नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. हल्ली तुम्हाला माहीत आहे, आपला गणपतीचा उत्सव म्हणजे जोरान चालू आहे. आपण 5 दिवसाचा गणपती दाखवलं तुम्हाला आणि आज जाणार आहे 10 दिवसाचं. एवढा मोठा ब्लॉग होतील ना, त्यापेक्षा आपण आज गावांचंच गणपती दाखवणार होतो तुम्हाला. दुसरा 10 दिवसात ठकल्या ब्लॉग, पण हा ब्लॉग असा असणार आहे ना का तुम्हाला आमच्या देसाई गावामध्ये मखार बघायला भेटणार. खरंच एवढ्या मेहनतीने मखारी बनवले असताना पण आपल्या इथं काहीतरी त्यांच्यासाठी बक्षिसं नक्कीच ठेवली पाहिजे. आणि 1 नंबर, 2 नंबर, आपण 10 नंबरपर्यंत पोहोचू अशी नक्कीच ठेवू बक्षिसा. एवढी मेहनत करताना तर काहीतरी त्यांना भेटलाच पाहिजे. तर आपलं 50K जर सबस्क्राईब झालं ना, असं तुम्ही प्रेम द्या आपल्या चॅनेलला, असं सबस्क्राईब करा. मग झालं तर मग लगेच आपण पुढच्या वर्षाला 1 ते 10 नंबरपर्यंत बक्षिसा ठेवू आपल्या गावांचंच ना. तुम्हाला बघायला भेटणार देसाई गावामध्ये किती भारी भारी मखारी आहेत त्या. बघत राहा तुम्ही आपल्या चॅनेलवरती. 5 दिवस मामाशी तर फुल तयारी नले. हा, आता आपण किशोर नाना तिथं आल्या, त्यांचं डेकोरेशन बघायचं आपल्याला खास करून. आणि बघू शकता आपल्या देसाई गावाचे तांबडेपरचे दत्तगुरूचं मंदिर आहे, सेम तसंच काढण्यात आलेलं डेकोरेशन साधण्यात आलेलं आहे किशोर म्हात्रे यांच्याकडे गणपतीचा. सेम टू सेम आमचा दत्तगुरूचं मंदिर आहे, बघू शकताय तुम्ही. असा कार्यक्रम झाला होता आपल्या गावामध्ये. आपला हा डेकोरेशन दाखवला, जो आपला देसाई गावाचा दत्तगुरूचा मंदिर होता, त्या मंदिराचा प्रतिमा काढण्यात आलेली आहे. तर आता आपण विचारणार आहे किसन म्हात्रे यांना आणि तसंच किशोर म्हात्रे, त्या नानांनी हा डेकोरेशन साधला. आणि नाना, आपला हा डेकोरेशन साधण्याचा हेतू काय होता?
हा डेकोरेशन साधण्याचा एकच हेतू होता की आपला देसाईगावचे हनुमान शान दत्तगुरु मंदिर हा प्राणप्रतिष्ठा नवीन मंदिर बांधून त्याचा सोहळा जो भरपूर अशा आपण विविध कार्यक्रमामध्ये 8 दिवसाचा जो सोहळा केला तो न भूतो न भविष्य या काळात आपण देसाई गावाने पार केला. त्याच्या संदर्भात मी हा देखावा दाखवलेला आहे.
हा, आणि तसंच आपला दत्तगुरु मंदिराला किती वर्ष झाले होते आणि आपण
या आपल्या दत्तगुरु मंदिरा माझ्या हिशोबाने 58 वर्षे पूर्ण झाली आणि 58 वर्ष पूर्ण म्हणजे तिसरा मंदिर हा आणि एका वर्षात पूर्ण करण्याचा जो धाडस केलेला आहे तो आपल्या देसाई गावाच्या कमिटी, सर्व गावाले ज्या महिला असतील, ग्रामस्थ असतील, सर्वांच्या सहकार्याने आपण एका वर्षाच्या आत तो पूर्ण करून दाखवला आहे.
ग्रामस्थांनी, आणि प्राणप्रतिष्ठान सोहळ्यासाठी आपल्या इथे
प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपल्यासाठी श्री श्री स्वामी बालयोगी सदानंद महाराज यांच्या आशीर्वादाने आपण हे प्राणप्रतिष्ठा केलेली आहे.
आणि तसंच हे होमाचं देखील तुम्ही इथं सादर करणार.
होमासाठी जे आपण प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जे 11 जोडप्यांचं सहकार्य करून प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पूर्ण केलेला आहे.
ते देखील याच्यात दाखवण्यात आलेलं आहे.
ते सुद्धा जो जेवढा भाग आपण ज्या 8 दिवसात कार्यक्रमाचा सोहळा पार केला त्याचं पूर्ण आपण चित्रीकरण करून चलचित्राच्या संदर्भात दाखवलेलं आहे.
आणि तसंच आपल्या देसाई गावामध्ये जेव्हा वारकरी संप्रदायाचे महाराज येत होते, भजन कीर्तन रोजच्या रोज होत होते, तसेच महाराजांचा देखील एक सोगताचा तुम्ही तो ते देखील इथं दाखवण्यात आलेला आहे.
दाखवलेला आहे. नक्कीच या सोहळ्यामध्ये जो आपण पार पाडलेला आहे त्याच्यात आपले महाराज पण खूप खुश झालेले होते आणि ते पण बोलले की देसाई गावने जो सोहळा केला तो उत्कृष्ट असं होता.
धन्यवाद. त्याला हा डेकोरेशन असताना किती दिवस लागले आणि किती मेहनत लागली?
कमीत कमी 3 दिवस लागले मला. मला डेकोरेशन करायला वेळ लागत नाही, कारण तर माझ्या मनामध्ये जे इच्छा असते ती पुरी करतो. तसं करायचं तसंच करणार मी.
तसंच घ्या, भरपूर वर्षापासून आपण हा देखावा करत असतो. मागच्या वर्षी आपला कुठला राम मंदिर होता?
रामायण.
राम मंदिराचा जो मला जो वर्षी घटना घडते त्या घटनेवर मी डेकोरेशन बनवतो.
हा, राम मंदिरचा. एक लोकांना चांगला संदेश देखील तुम्ही या डेकोरेशनच्या माध्यमातून देत असतात. काय करता, पत्ती गेलता का? बघा ही संकल्पना राम म्हात्रे, प्रतीक म्हात्रे गणपती बाप्पाला येताना बोलतो हार नाही घेऊन यायचा. हे त्याही मागचे भरपूर वर्षापासून ते बोलल्यात, गणपतीला येताना हार केली घेऊन यावं नका बोलतं, त्याचा काही उपयोग होत नाही. पण वया पुस्तक आणा, यो कसा गरजू लोकांना बोलतं वटता येतं. हा म्हात्रे, हो म्हात्रे, बरोबर ना? तर नमस्कार मंडळी, आज आपण देसाई गावचा राजा राम म्हात्रे यांचा बाप्पा.
बाप्पा.
तर आज दर्शनाला आलो आणि दादांनी भरपूर वर्षापासून एक चांगली संकल्पना केलेली आहे. दादा, किती वर्षापासून आपली ही संकल्पना आहे का हार नारळ आणि किंवा आपण जेव्हा दर्शनाला जातो हार आणि केले घेऊन जातो, काय फळं मिठाई घेऊन जातो, ते आपण घेऊन जातो पण ते कधी खात नाही, सर्वजण तेच घेऊन येतात, ते कधी फुकट जातात. पण दादांनी असा संदेश दिला आहे समाजासाठी आणि आपल्या हिंदू धर्माला देखील, जे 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 गणपती बाप्पाचा स्थापना करतात त्यांना, का घरनं येताना जर तुम्ही हार नारळ नाही घेतात त्याच पैशाने तुम्ही पुस्तकं किंवा पेन काही गरजू लोकांना आणि मुलांना ज्यांना गरज आहे त्यांना या गोष्टीचा आता तुम्ही वाटप करता.
हो,
गेले किती वर्षापासून आपण हे कार्यक्रम करता?
तिसरा वर्ष आहे आपला आणि खरोखरच मला खूप आनंद वाटतो की हा कार्यक्रम राबल्याबद्दल लोकांनी पण जबरदस्त प्रतिसाद दिला आणि खूप खूप म्हणजे खुश आहे मी एकदम.
आणि तसंच तुम्ही समाजाला काय संदेश द्याल? म्हणजे आता हे प्रत्येकाने असा केला तर खरंच ज्या गरजू लोक आहेत त्यांना शिक्षणापासून ते वंचित आहेत, त्यांना शिक्षणाची गरज आहे, त्यांना आपण या गोष्टी दिल्यावरती एक त्यांना तो आनंद वेगळा आपल्यामुळे भेटू शकतोय ते बाप्पाच्या आशीर्वादाने.
आता मला असं वाटतं, आता मी 2 वर्षे जे काही सामान कलेक्ट केलं ते मी देसाई गावातच वाटलं. 2023ला 90 विद्यार्थ्यांना मी साहित्य वाटप केले, 4 वह्या 4 पेन वगैरे असं, कोणाला कोणाला कलर, कोणाला पेन्सिल, कोणाला कंपोज बॉक्स. आणि 2024ला 10 दिवसाचा गणपती असल्यामुळं आपण 80 लोकांना ते साहित्य वाटप केलेलं आहे. आणि यावर्षी मला असं वाटतं 80-90 लोकांमध्ये साहित्य जाणार. मी देसाई गावातच देतो का तर बरेचसे लोक बाहेर जातात वाड्यानं वगैरे, तर मी बोला माझ्या गावामध्ये पण जे कोणी गरजू आहेत त्यांना मी ते देऊन मला तो बरं वाटतं.
धन्यवाद. तुमच्याकडनं असाच चांगला कार्य घडत राहावा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने.
Thank you.
Ganpati Bappa Morya. कन्या शेटकडे हो म्हात्रे काय बोलता? इकडे लय मोठा माणूस बसले. शेठ नमस्कार. हार न्याव का? तर हार बघू शकता तुम्ही.
पैसा ही पैसा होगा.
शेटचा हार. हा नको जेवायला नको. डेकोरेशन बघू शकता, केदारनाथ मंदिर.
आपली त्रिकाल मंदिर
पिंडी मस्त वाटतं.
12 ज्योतिर्लिंग.
बोला.
12 दिवस.
12 दिवस लागले. 12 ज्योतिर्लिंग ना, 12 ज्योतिर्लिंग मस्त वाटतं.
12 दिवसात एक एक बनवायचे.
जाऊ दे चल इथं भाकरी पोचतील ते इथं बांधतील.
दर्शनाचा मेन गेट आहे. ईशा सुरुवात होतं, ईशा जायचं असं. बंधू जिम मध्ये आहे. बंधूला सांगतो ना काय काय खाल्ला ते दिसला पाहिजे ना मोबाईल मध्ये. हा चला, आज आपण आलोय आपल्या मामाकडे जेवायला, आनंद म्हात्रे यांच्याकडे. तर त्यांचा गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. मा म्हणा म्हात्रे सुंदर दावत आहे.
नमस्कार.
अनिकेत, शुभम, आयुष ते आज आम्हाला बोलवले आहेत खास करून की या आमच्याकडे ना. सचिन भाऊ, किती टाइम झाला? आता झाले का? मामा काय बोलता, आज एवढे मंडळी आपल्याकडे जेवायला आले, कसं वाटतं तुम्हाला? खुश आहे ना? गणपतीच्या दिवसात आपण बाकी दिवसात कोण बोलवतो? हा, गणपतीतच बोलवतो ना, एक मान असतं आपला, प्रसादाला बोलवतो आपण. हा, प्रसादाला बोलवतो ना आपण. हा, गणपती बाप्पा. तिथे 6 वडापाव खाऊन इथं आला आता लगेच जेवायला. काय स्टॅमिना आहे पोराचा.
तेव्हा मी इथून काही बोलला काही तर खाली नाही, इथून बरेच
हो, तिथं वडा खाल्लं विसर्जनला.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
आज इकडं आज भावांकडे पार्टी आपल्या दावत आहे, दावत. अरे अरे त्या आला यो नवीन घोडा आले. चला मग लगेच बसू लागे. चला बसू, चला. चांगला घोडा आणले. काय बोलतो आता बाबू शेटकडे आपण दर्शनाला आल्या, बरं ना? आता डेकोरेशन बघू शकताय तुम्ही.
सकाळी चालू आहे.
सकाळी झाले का? ए बरोबर आहेस ना? मम्मी ना आली?
आली ना ताई आतमध्ये.
आली.
ताई.
दर्शनाला बाय.
Next day.
माझ्या खिडकाळी गावामध्ये हेमंत पाटील यांच्याकडं जानू ग्रुप अध्यक्ष महाराज.
या या भाऊजी या. तुला कधी बोलू?
काय बोलता महाराज? नाही, मी पुरसत मध्ये आज महाराजांना भेटायला आल्या. तुला पुरसत मध्ये भेटू.
आरती बिरती करू आपण.
खूप छान डेकोरेशन आहे.
बोलता बरे आहेत ना? दर्शन कुठे झोपले वाटते?
गेले नेरलला.
राज शेटकडे आले तुम्ही, राज शेटकडे. आणि बरे आहेत ना? आता आपण जगदीश दादाकडे गेल्या दर्शनाला. अरे पप्पा कुठे बोलो जा मा तुला यावे. नाही नाही, बड्डे आज बायको ते बाहेर गेले. अरे कुठे दोघे? पप्पा कुठे गेले?
कोली कोपरचे आले.
हो, जेवायला बसले
नाही, कोली कोपरचे आलेत ना तिकडे.
जगदीश म्हात्रेकडे जाऊन आलो आम्ही. दादा बरं आहे ना? बाकी आता भिजलाय तर भिजायला पाहिजे.
10 दिवस ऍडजस्ट, 10 दिवस ऍडजस्ट करा, 10 दिवस.
10 दिवस नाही नाही, जेवायला सगळीकडे झाली, नाहीच बोलायला लागतं, काय करणार?
स्वतः पाहिजे का आपली?
हो ना. इकडे ए राकेश म्हात्रे, इकडे ए बाबू, इकडे इकडे लवकर. अक्षयची तर मोठे झालं पण अक्षत नाही. कुठे जेले कुठे तो? मला बोलवले, बोलतो जावाला ये ना, जायला कुठं? जाऊ दे आता, जेवतच ना मी, डायरेक्ट जाता तो बघ. या. काय?
पेलवान आहे, पेलवान.
पेलवान आहे का?